सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. सगळ्या माझ्या गोड मैत्रिणींना वटपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा.
वन्दे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथं
आजची सुरुवात देवाच्या पूजेने करूया.
श्रीकृष्णवंदन.
सकाळची नित्य सेवा.
मूकं करोति वा.
तुम्ही बघू शकता, आज देवासाठी नैवेद्याला खीर बनवली आहे. वटपौर्णिमा आहे म्हणून गोड. सो देवाला आता नैवेद्य दाखवते मी. देवासाठी नैवेद्य काढून घेतलं आहे वाटीत आणि आता देवाला तुम्ही तू दाखवणार आपण. त्याआधी मी हे करून घेतलं आहे आणि हा देवाला नैवेद्य दाखवूया. केशवाय नमः, गोविंदाय नमः, माधवाय नमः.
मम्मीने इथे अगरबत्ती पेटवली आहे. मम्मी इथे पूजा करते आता आमची. हे बघू शकता, बघू शकता. मम्मी इथे अशी पूजा केली आता. इथे मम्मा आता असं ताट फिरवते. पाया पडलेला आहे मम्मानी. पाणी टाकते आहे सगळं.
कशी राजाची गलेक सत्यवानाला भुलली, सत्यवानाला भुलली. कशी रान वाऱ्या संग कळी कमळाची फुलली, कळी कमळाची फुलली. सात पाऊली सात जन्माचा देव मिळाला तिला, सात पाऊली सात जन्माचा देव मिळाला तिला. वट सावित्री सणाला, वट सावित्री सणाला.
धर, संते मामी. इधर ग.
हम्म.